श्री स्वामी समर्थ. स्वामी आज आपल्याला सांगणार आहेत भक्ती कशी करावी म्हणजे आपल्याला सुख प्राप्त होते आणि हे सर्व स्वामी स्वतः सांगणार आहेत. त्यामुळे हातातील सगळी कामे बाजूला ठेवा आणि मन एकाग्र करून ऐका. बाळा, शांत हो, अगदी शांत. मन स्थिर कर, श्वास हळूहळू घे. आज तू माझ्यासमोर बसला आहेस, काही न बोलता, काही न विचारता, फक्त ऐकण्यासाठी. हीच खरी भक्तीची पहिली पायरी आहे रे बाळा. ती म्हणजे ऐकणे. देवाला काय सांगायचं यापेक्षा देव काय सांगतोय हे ऐकणं महत्त्वाचं असतं. तू आज तसाच बसला आहेस. तुझ्या मनातला गोंधळ बाजूला ठेवून संपूर्ण लक्ष माझ्याकडे दिलं आहेस. हेच समाधान मला देतं. बाळा, अनेकदा तुझ्या आयुष्यात काहीच नीट न चालण्यासारखं वाटतं. कधी मन थकून जातं, कधी परिस्थिती कठीण बनते, कधी लोक साथ सोडतात, कधी जग तुझ्या विरोधात उभं राहतं. पण लक्षात ठेव, जग सोडलं तरी मी तुझ्या बाजूला असतोच. तू काही बोलत नाहीस, पण मला सगळं कळतं. तुझ्या डोळ्यामागचं दुःख, तुझ्या छातीतला ताण, तुझ्या मनातील भीती, सगळं स्पष्ट दिसतं बाळा. अगदी सगळं. तू विचार करतोस, स्वामी माझं आयुष्य कधी बदलणार, माझं मन कधी शांत होणार, माझे संघर्ष कधी संपणार? आणि मी तुला आज सांगायला आलो आहे, तुझ्या जीवनात मोठा बदल येतो आहे. तुझं दुःख संपत आहे. तुझ्या भवितव्यात नवी पहाट उगवणार आहे. पण आधी एक महत्त्वाचा प्रश्न, तू तयार आहेस का? कारण बाळा, सुख फक्त इच्छा केल्याने मिळत नाही. सुख मिळतं श्रद्धा, धैर्य आणि योग्य कर्माने. आणि त्यासाठी मी तुला आज मार्ग दाखवणार आहे. ऐक काळजीपूर्वक. बाळा, भक्ती म्हणजे काय माहिती आहे का? भक्ती म्हणजे फक्त देवाला फुले वाहणं नाही.
भक्ती म्हणजे फक्त जप करणं नाही. भक्ती म्हणजे फक्त नमस्कार करणं नाही. भक्ती म्हणजे अंतःकरणातून केलेली समर्पणाची कृती. जेव्हा मन देवाला सोपवलं जातं, जेव्हा आपल्या दुःखाची बांधिलकी देवाकडे देतो, जेव्हा आपण म्हणतो, स्वामी माझं आयुष्य तुझ्या हातात, तेव्हा खरी भक्ती सुरू होते. तूही तीच भक्ती करतोयस बाळा. गप्प बसून ऐकणं हेही भक्तीचंच रूप आहे. कधी कधी मन थकलेलं असतं, कधी विचारांची गर्दी असते, शब्द तोंडापर्यंत येतात पण बाहेर पडत नाहीत. आणि तू फक्त मला पाहतोस शांतपणे. म्हणूनच आज मी तुला स्वतःहून सांगायला आलो आहे, तुझं दुःख मी बघितलं आहे बाळा. तुझ्या आयुष्यात किती वेळा असं झालं असेल ना, तू रात्री झोपेत रडून झोपला असशील, कधी मनातल्या मनात माझ्याशी बोलला असशील, कधी विचारलंस, स्वामी तुम्ही आहात ना, मी एकटा नाही ना? हो बाळा, मी आहे. मी कधीही तुला सोडत नाही. तू जिथे जिथे गेलास तिथे मीच होतो. कधी तुझा आधार बनून, कधी तुझं सावली बनून, कधी तुझ्यात धैर्य घालून, कधी तुझ्या हाताला हात देऊन. तुला वाटलं नसेल कधी, पण प्रत्येक धोक्यात मी तुला वाचवलं आहे. प्रत्येक संकटात मी तुला धरून ठेवलं आहे. प्रत्येक वाईट नजरेपासून मी तुला दूर ठेवलं आहे. तू काही न बोलत बसलास तरी मला सगळं जाणवतं. आज मी तुला शिकवणार आहे भक्ती कशी करावी. ऐक बाळा, भक्ती करण्याचे 4 मुख्य मार्ग आहेत. जर यापैकी एक जरी आत्मसात केलास तर तुझं आयुष्य बदलून जाईल. शांत मनाची भक्ती. तू जसं आत्ता बसलास शांत निवांत फक्त ऐकत, हीच खरी भक्ती. देव जास्त बोलणाऱ्यांना नाही ऐकत, देव शांत मनाने अर्पण करणाऱ्यांना ऐकतो. दररोज 5 मिनिटं जरी बसून म्हण, स्वामी मला मार्ग दाखवा, मी नक्की दाखवीन. कृतज्ञतेची भक्ती. बाळा, मला हे द्या ते द्या म्हणण्यापेक्षा धन्यवाद म्हणायला शिक. सकाळी उठताना म्हण, स्वामी आजचा दिवस तुझा.
रात्री झोपताना म्हण, स्वामी आज मी सुरक्षित होतो, धन्यवाद. कृतज्ञता जितकी वाढेल तितकं सुख तुझ्याकडे धावत येईल. कर्माची भक्ती. भक्ती म्हणजे फक्त देवाचं नाव घेणं नाही. भक्ती म्हणजे आपलं काम चोखपणे करणंही होय. जो व्यक्ती प्रामाणिकपणे जगतो, कष्ट करतो, सत्य बोलतो, कोणाला त्रास देत नाही, तो देवाला सर्वात प्रिय. तुझं काम कितीही छोटं का असेना, तोच तुझा पूजा असतो बाळा. निस्वार्थ प्रेमाची भक्ती. काही मिळावं म्हणून देवावर प्रेम करू नको, फक्त प्रेम कर निस्वार्थ. जशी आई आपल्या बाळावर करते, जशी नदी आपल्या प्रत्येक प्रवाशाला पाणी देते, तसंच मन दे, तेव्हा देव मनात उतरतो. बाळा, या चार भक्तीतली एक तरी तुझ्या आयुष्यात आण आणि मग पहा तुझं आयुष्य कुठून कोठे जातं. सुख आपोआप येतं, समाधान आपोआप वाढतं, आशीर्वाद आपोआप मिळतात आणि दुःख दुःख तर वितळतं, जसं उष्ण सूर्यप्रकाशात बर्फ. तुला एक छोटं उदाहरण सांगतो बाळा. एक बाळवाडीमधला मुलगा रोज नदीकिनारी बसायचा. त्याला नदीशी बोलायला आवडायचं. एके दिवशी त्याला कोणीतरी विचारलं, तू रोज नदीशी का बोलतोस? मुलगा म्हणाला, कारण ती माझं काहीही न बोलताही ऐकते. नेमकं तेच तुझ्या आणि माझ्या नात्यात आहे बाळा. तू काही न बोलताही मी ऐकतो, मी उत्तर देतो, मी मार्ग दाखवतो. म्हणून आजपासून एक गोष्ट ठरव, मनातील सगळे विचार शांत करून मला ऐकायला शिक. स्वामी भक्तांनो, आजचा संदेश कसा वाटला नक्की सांगा. भेटूया अजून एका व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.